राज्याचा आयोगाचा जर निकषाप्रमाणे राज्याच्या आयोगाच्या आदेशाप्रमाणे आपल्याला या सर्व प्रोसेस करायची आहे. पण माझं म्हणणं असं आहे की सतरा तारीखला ह्यांचं नो नोटरी केलेल्या ॲफिडेव्हिटवर सह्या नाही आहेत. त्याच्या नोटरीचा रजिस्टर नंबर नाही आहे प्रत्येक पेजवर सह्या नाही आहे त्याच्यानंतर त्यांनी जो कोण ओळख म्हणून द्यायची आहे त्या ओळखीची आधार कार्ड नाही आहे ओळखीवर ओळखीच्या माणसाच्या सह्या नाही आहेत. मग मी म्हणतो की ठीक आहे निवडणूक निर्णय निवडणूक निर्णय अधिकारी आहेत. त्यांनी दोन तासाची वेळ दिली. मग उद्या असंही होईल ना पुढे भविष्यात हा पॅटर्न राज्याला लागू होईल की तुम्ही छाननीच्या वेळीच उमेदवारी अर्ज दाखल करा. म्हणजे हे मला चुकीचं दिसतंय की राज्याचा निवडणूक आयोगाचे जे काय निकष आहेत जे काय त्यांचे नियम अटी शर्ती आहेत त्याची ही पूर्ण धूळधाण होते. अजिबात म्हणजे त्याचं पालन होत नाहीये. त्याच्यामुळे माझं तर सरळ म्हणणं आहे की मग राज्याच्या आयोगाचे नियमच बदलून टाका. तुम्ही सरळ सरळ सतरा तारीख उमेदवारी अर्ज दाखल करून झाल्यानंतर अठरा तारीखला तुम्ही त्यांना छाननीच्या वेळी तुम्ही त्यांना दोन तास वेळ देता. म्हणजे ही चुकीची प्रोसिजर राबवली जाते. या विरोधात आम्ही आमच्या वरिष्ठांशी बोलून कोर्टामध्ये जाण्याची आम्ही तयारी केलेली आहे. पण हे जे दोन तास दिलेले आहेत ते आम्हाला वाटतं की ते चुकीचे दिले आहेत. म्हणजे उद्या छाननीच्या वेळेस उमेदवारी अर्ज मी आता आणि एक अर्ज दाखल करतो. मग घेतील काय? मला दोन तास वेळ द्यायला सांगा. म्हणजे हे चुकीचं काहीतरी इथे हे पडतोय पायंडा पडतोय आणि याची दखल राज्याच्या निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे असं माझं म्हणणं आहे.